गुड मॉर्निंग सर्वांना, कसे सगळे? मस्त मजेत. तर आता ही पिहू म्हणणार, म्हण पिवळ्या, गुड मॉर्निंग म्हणायचं. चल गुड गुड दे. हां, आणि मॉर्निंग म्हण. Good morning, good morning. आपा आले. तर आज मित्रांनो कृष्णाचं प्लास्टर चेकिंग करायला जायचं आहे. त्याची हाताची सूज वसरलेली आहे आणि आज आम्हाला देवाला पण जायचं आहे. आपा कुठं जायचंय? कळसला आणि पळस देवला.
कळस आणि पळस देव.
हा, दोन देवाला. आपाला ती पायासाठी काहीतरी सांगितले देवाच्या पाया यायला ना. आमच्या सकाळी दूध काका घरी जे दूध घालायला येतात काका, बेंडोबा देव काय आहे ती माझ्या अंगाला दोन तीन भेंड उठल्या कळसला, हा, तिकडे जायचे.
बेंडोबा देवाला जायचं. बेंडोबा देव कळसला.
आजचा दिवस असा जाणार आहे आणि आज मी बाहेर पडणार आहे बऱ्याच दिवसातून. जास्त बाहेर पडलोच नाही, 8 दिवस झालं घरातच आहे. तर चला आज कळसला जाऊ, दवाखान्यात जाऊ, पळस देवला जाऊ, तिथलं वातावरण बघू, नदी बघू, पाऊस बघूया आणि फिरून येऊया. आणि सगळ्यात पहिल्यांदा जेवण करूया. तर पूजाचा चालला आहे स्वयंपाक. काय केलंय का दुसरं काय आहे का ना? बोर्डिंगला राहतोय का मी तिकडं? डाळीच्या आमटीन भाकरीन खावान कुस्करा किती, पण काहीतरी जरा नवीन आयटम बनवेल जा की पूजा. पूजा शंभू त्याला एक पुस्तक आणून देत असलं रेसिपीचं. हम्म औ अ. काढला चपात्यावर राग बाई, धपा धपा धपा. शंभूने रील्स बघून काहीतरी करायला लागलाय बघा आता बटाट्याचं. काय होतंय का?
कापता नाही.
कापता नाही का त्याला? कार चाकू लागतो एकदम कार. बघू काय करतोय आता शंभू. कसं केलंय, कसं केलंय हे असलं का?
हा.
फार काट्या पण तळल्या की रत तर पिहू तर दाजाने बनवलंय खा बाई. फायनली टाकी साफ करणारे आलेले आहेत आणि आता आपली टाकी साफ होणार आहे. नाही काय माहिती, बघू करतील ते. शंभूने बघा फ्रेंच फ्राईज केलं घरच्या घरी. काय गाड्या तू आज नादावलाय पावसा पाण्याचा. चला जेवायला बसूया, भेंडी बरोबर भाकर खाऊया. दवाखान्यात जायला बराच उशीर झालाय कारण कृष्णा गेलेला आहे खाली आणि मला पण भरपूर काम होते. पूजेचे पण घरातले काम काय आटपले नाही. तर आता मी कृष्णाला आणायला जातो, घेऊन येतो आणि दवाखान्यात घेऊन जातो. बघू काय म्हणतात डॉक्टर. सो चला आता खालच्या घरी कृष्णाला घेऊन येऊ आपण. कृष्णा चल दवाखान्यात जायचं, चल बस गाडीत. काडा काडा केलं का होय? पिऊ काय करते? बोट चेंबलं तिचं.
तिला गाडी आणा. बस बाबू बस. दव हे मम्मीला हाक मार, चल लवकर म्हणा, जाऊन ये. चल जाऊन येऊ, परत दूध धुणं राहिलेलं.
जात त्याला घेऊन.
हा, शंभूला बोलव की.
शंभू.
शंभड्या चल र, त्याची फाईल घेऊन. कुठे आहे त्याची फाईल? फाईल फाईल घे कृष्णाची आणि चल. एवढीचं बोट मावाशी दरवाजात चेमला, गाडीतच बसाय नको म्हणते.
मी येऊ का? माझं झालं.
काय गाडी काय म्हणली
मी येऊ का? माझं झालंय.
तू? वय, नाही आली तरी चालेल, घरचा आवर, जायचंय पुन्हा ते देवाला.
एक शर्ट राहिलाय धुवायचा.
तू आवर पटकीना. कृष्णा उठ बाळा उठ, दवाखाना आला, उठ, धर फाईल हातामध्ये, फाईल धर, आलो गाडी लावून जा. चला, डॉक्टर नाहीत म्हणून वाचला, नाहीतर आता दुसऱ्या हाताला प्लास्टर होतं बघ तुझ्या. विषय असा झाला तर विषय असा झाला मित्रांनो, डॉक्टर नाही येत आणि सिस्टरांना दाखवला, हात सूज वसरली त्याची, काय अडचण नाही म्हणले, तरी पण म्हणलं डॉक्टरांना एकदा दाखवतो, मग संध्याकाळी उद्या किंवा मग परवा एक दोन दिवसात दाखवून घेऊया.
माझ्या दरवाजा उघडला किती.
तर चला आता जाऊन आपल्याला जायचं आहे पळसदेवला आणि कळसला देवाला. घ्या बारामतीत पाऊस घ्या, किती पडलाय पाऊस. म्हणजे काल लय पाणी होतं, गाड्या बिड्या बंद होत्या, रोड पण बंद होते, मी आलोच नाही, आज आलोय. पाणी जास्त झालं, काढून घेतलं पाणी.
सगळं पाणी काढून घेतलं.
तर आता आम्ही चालू आहे कळसला.
हजेरी लावली की पावसाने.
आ
पावसाने हजेरी लावली.
पाऊस यायला लागला की आता कसं जायचं?
नाही प्रेमाने.
हे गाडीत बस, चल लवकर.
तुम्ही हिला कुठं घालाय सांगितलं का?
हे चावी दे पिवळ्या, चावी दे. आप्पा मी शंभू पूजा चालू आहे देवाला. कृष्ण म्हणतोय मला खालच्या घरी सोडा, तर तुला तिकडेच जायचंय मला माहिती. कृष्णाला नाही न्यायचं, कृष्णाला सोडून जाणार आहे आम्ही. ए घर लाव म्हणा शंभूला, आप्पा घर लाव म्हणा.
खरंच नाही काय घ्यायचा.
पळस देवला जायचं कॅन्सल झालं मित्रांनो, कारण आज अमावस्या आहे आणि उशीर पण झाला या. 2:30 वाजले तर पावसाचं वातावरण आहे. तर गावात काय तुम्ही लका वराटता क्याव क्याव क्याव. पाऊस पण पडला, गाडीवरती पाणी. आणि मग आता तिकडलं कॅन्सल झालं तर दुसऱ्या देवाला जायचं होतं, इकडं गोजूबाई म्हणून आहे. चला आता बावड्याने काहीतरी आणलं, विचारतो बावड्याला.
झाली त्यामुळं जमत नाही. थोडं हे कवळांना शिवता शिवत हे ते.
तू शिवता शिवत केली का?
हा, आपलं नाही काय, पण लेडीजचा हात लागू ना ह्याला.
तो केली? हा
लेडीजचा हात लागला किंवा ह्याचा हात जर डोक्याला लागला तर केस जाते तिथले.
होय.
हा, ह्या दिवसात हे हे बघ, हे कवाळ ह्याचं शिक, हे कवाळ ह्याचं शिक.
हा हा
आणि ह्याच्यात आहे दोराच आणि हे तायत समजा.
तायता. मग जायचंय का नाही मग?
जायचंय की आपा येते तर. एक थांब, मला बघू दे कसं नियोजन आहे हे धरून.
हा. आता आम्हाला देवाला जायचंय हं.
हो.
हे घेऊन.
आणि ते उद आणलाय, उद एका ह्याच्यात तुला देतो, थांब. ते काय करा, संध्याकाळ लवंगा, कापूर आणि उद आज घरात जाळ हे करायचं.
ठीक. हा.
तांदूळ तांदूळ टाकायचा, तांदूळ पेटवायचा, कापूर आणि त्या
आमोशाला.
ते काय ते आपण मी जाळत नाही घरी तसं.
उद थांब देतो.
आज काय केले बावड्याने आणले कुठून देवाचं. ए बाबू दे भूक लागली मला. Thank you.
काय आणले हो?
चल, ही गाडी घेऊन जा.
मी काय केलं?
लाव का?
आणि का
जायचं तो बाहेरून घ्यायचं म्हणतो ते घ्यायचंय.
तिला बसवायचंय, बस. तिला बसायचंय. तिला आवडते गाडीत बसायला.
वाकायचं नाही.
उठन ती, उठन.
पाऊस येतोय आहे, तुला यायचंय का? चल की. काय करते, येते का नाही?
चला.
येते का नाही? नको. बरं, हा. त्या कृष्ण हे जा की, हात भिजल.
ए राज, तिला ध्यान ठेव.
जा घरात जावा. चला.
त्याला ध्यान ठेव मागे सोनू.
तर बावड्या, मी, आप्पा, पूजन, शंभू
शंभर हे
चांगलं नसेल.
एवढे जण.
तिथं ठेव रे. नीट पाय पे लागल त्याला.
ही अमावस्या दिवशी म्हणजे आज आहे मेन अमावस्या.
गाठ बांध, गाठ बांधून तिथं ठेव.
ही चार प्रकारचं उद, ही लवंगा आणि कापूर, हे तांदूळ घ्यायचं खाली आणि हे टाकून जाळून संध्या घरात हे करायचं.
आप्पा देणार ठेवा. चल की बस.
मला त्या गाडीतच हे होतं बाबा, उचला.
गाचा उघड्या ठेव.
गाठ बांध ह्याची त्याची.
देवाला चाललोय मित्रांनो आम्ही सगळेजण, पण आता अचानक कोइन्सिडन्स, म्हणजे आमच्या बरोबर इन्सिडन्स घडला. गाडी पुढनं अचानक एक टू व्हीलर वाला आला, लय वाचला, धडाकलाच असता, लय खवळला आपा उतरून त्याला लय. काय कस काय हो आपा? हा?
हा.
कस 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 काय त्या माणसं जरा बुजुर्ग होता वयाने, आपापेक्षा थोडा मोठा होता. जाऊ द्या, काय बोललो नाही जास्त.
त्या दामधूम करा, ही पोरगी रडत होती.
हा, थोडक्यात वाचलो. काय इग्न इग्न इग्न. आणि ती महाग कावळ्या ठेवले होते आम्ही. कुठं ठेवले होते रे महाग?
हे काय इथं ठेवली, शीट पुढं आलं, ब्रेक दाबला वाटतं, गेलं खाली.
हा, तिथं मागं ठेवली होती. सीट पुढं आलं, ब्रेक गाच केला दाबला, ती कावळ्या त्या डिक्कीतच गेली. मुदाम झालं काय रे? हा हा.
ते आहे तोंड काढायला लागलं होतं.
उभा कर कावाळे फुटल्यात का बघ, खाली पडल्यात म्हणल्यावर.
साडेसाती काहीतरी.
नाही तर जाऊन तरी काय उपयोग आहे?
कवाळी नसताना फुटली.
एक दिवशी आपण बघितलेलं पांडू, गॅसची गाडी इथं.
हा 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 इथं गॅसची गाडी.
हे बघ इथंच.
हा, तिथं, इथं नाही, तिथं मागा.
हा.
मेंढर मेंढर मेंढर, बाळूमामाची मेंढर.
फायनली पोचलो देवापाशी. बघू आता काय होतंय.
तुम्हाला वाचा येतं का?
चला, देवाचं दर्शन बिर्शन झालं, आता निघालो आहे घरी. जाऊया आता. हे इथं आम्ही कुठं आलो होतो? उंडवडी.
गाडी वळवा.
बिरोबाचं मंदिर आहे हे. हे बघा, जस्ट घरी पोचलो. आता बावड्या गाडी घेऊन जाणार आहे. वहिनींना दवाखान्यात न्यायचंय, कारण वहिनीचं अंग बिंग सगळं दुखायला लागलंय. आणि आज त्या
जखम झाली रे, ते डोळ्याची जखम दाखवायची, डोळ्याची जखम बघायची.
डोळ्यात जखम झाली का?
डोळ्याची जखम लय मोठी आहे. आपण नीट लक्ष दिलं नाही.
हो. डोळ्यात का डोळ्याची?
डोळ्याची, डोळ्याच्या खालची जखम आहे.
हा.
हे असे आहे हो.
आयुष्य.
रात्री बघितलं हे काय आहे? मग हे डॉक्टरला न्यायचं आणि दुखायला लागलं रे.
हा, महाराजांनी काय काय सांगितलं त्या गोष्टी आज करायच्या. तर आमोश आहे काय आता ते सामान विमान आणायला चाललोय आम्ही.
हे बघ. आपल्याला आणि शंभर लाव.
शंभू, ह्या चिट्ट्यावर जेवढं लिहिले ते सगळं आणायचंय. 100 एक हा.
दोन्ही चिट्ट्याचं. दोन्ही चिट्ट्याचं घे का?
दोन्ही चिट्ट्यावर आणायचं. आपण तुम्ही गाडीवर जावा आता.
आपण तर मला म्हणतो घेऊन ये.
काय हे चिट्ट्यावरचं सगळं सामान गाड्यावर घेऊन जाऊन आपण मी सामान आणायला आलो होतो. आता हे बघा, जे काय ते सामान सांगितले पुजारी काकाने सगळं सामान घेतलं. भेटत नव्हतं पण काय हुडकाय गेल्यावर सगळ्याच गोष्टी भेटतात. मग एक तासभर झाला आम्ही हुडाकतोय वस्तू भेटल्या. आता फक्त राहिल्या तर वडाची पानं आणि काय राहिलं हो? सिगरेट.
सिगरेट आणि
आहे. हा, तर चला आता आज करूया तेवढं काम. आमुष्या पण आहे आज. केलं बाबा काहीतरी पूजन खायला. धपाटा का व्हायना, शेजा पाजाऱ्याकडनं तवा मागून आणला. कोणाकडनं आणला?
आपलंच आहे.
आपलाच आहे. मग त्या दिवशी काय खुरवड्यात घालून ठेवला होता वय ती पावाचं ती ब्रेडचं बनवताना होय. आणि धपाटी करायला आली, मला बोलवलं तर खायला होय ग. परत गारजार आणून द्यायची होय. आणि एवढा गोळा मळलाय कुणाच्या नारड्यात घालायचा एवढा मोठा? म्हणजे एवढा मोठा गाव जेवण घालायचे का असं म्हणलं मी. हा.
तुम्हाला चारणार.
जका धपाट्यावर झोपवायचंय आम्हाला.
कांदा तर कचा टाकलाय त्याला.
कचाच असतो मग काय शिजून असतो का?
बाजून टाकत्यात.
काय काय तरीच गाड्या आपा तुमचं.
तुला काय खायचं माहिती?
दही आणलंय मित्रांनो, आता दह्याबरोबर धपाटा आपण खाऊया.
चल बाबू चल.
चला. आईने बघा आता उद पेटवले सगळ्या घरामध्ये, ह्याचा दूर करते. असं केल्यावरती घरामध्ये सुख शांती आणि दलिंद्र निघून जाते. आपली सुख शांती येते आणि दलिंद्र काय निघून जाते असं आहे ना. आता कुठं कुठं लावायचं हे आहे उद?
घरात फिरायचं ना, कुठं लागत नसतं.
आजचा दिवस लय महत्वाचा असतो.
हा हा, ते आजच करायचं ना ती.
भूताचा वार असतो आजच्या दिवस त्यांची वारी असते, वारी असते त्यांची.
भूताचा वार. भूताची वार आहे वय.
हा, ते जिथं जिथं
वारी नाही, सॉरी असते मग.
सॉरी.
जिथं जिथं त्यांचं आत्मा तळमळ आदर राहिल्या तिथं ती आज फिरत असतात.
आत्मा आज फिरत असतात वय.
मग आजारी पडत दुखणं.
इथं आता आईनं काय केलं, ही काय वाळ काय काय?
कवाळा आहे. ही कवाळा या.
कवाळ आहे.
ह्या कवाळ्याला एक कुकाचा पटा बांधलाय, एक हळदीचा पटा बांधलाय.
हा, हळदीचा आणि काजळाचा पटा लावलाय.
हा, काजळाचा पटा बांधलाय.
आता ही ह्याच्यामध्ये बांधून शिक्का बांधायचं तिकडं.
बांधायचं ह्या लाल कापडात बांधायचं आणि शिक्यात घालायचं आणि तिथं वर बांधायचं.
हा हा, चल घे बांध चल.
टाकलं. हे धर बांधायचं बस.